बॉलिवूड नेहमीच आपल्या ग्लॅमरस आणि लक्झरियस जीवनशैलीसाठी चर्चेत राहतं आणि आपण बघतो ते हिरो हिरोईन कॅमेरासमोर किती सुंदर आणि स्टायलिश दिसतात. पण हे लोक सहजासहजी सोपे नाहीत. त्यांच्या मागे असतो एक मजबूत आणि महागडे टीम वर्क आणि खास करून हेअर स्टायलिस्ट. आणि या यादीत सर्वात वरती नाव येतं ते म्हणजे आलिम हकीम. आज आपण जाणून घेणार आहोत की बॉलिवूडचा फेवरेट हेअर स्टायलिस्ट आलिम हकीम नेमका कोण आहे आणि अभिषेक बच्चन त्याच्या पायावर गोळी नेमकी का झाडली होती, हे सगळं आज आपण उलगडणार आहोत. आलिम हकीम हे नाव बॉलिवूडमध्ये नवखं नाही. तो रणबीर कपूर, विराट कोहली, सलमान खान, शाहरुख खान, ऋतिक रोशन यांच्यासह अनेक मोठ्या सेलिब्रिटींचा वैयक्तिक हेअर स्टायलिस्ट आहे. रणवीरचा संजू मधील हेअरकट असो किंवा ॲनिमल मधील रॉ लुक, या सगळ्यांमागे आलिमचा हात आहे. एका मुलाखतीत त्यानं स्वतः सांगितलं की त्याच्याकडे हेअरकट साठी येणाऱ्या लोकांकडून तो एक लाख रुपये फी घेतो. हो, हे ऐकून थोडंसं तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण ही गोष्ट खरी आहे. एक लाख रुपये फक्त एका हेअरकट साठी आणि त्यावर अठरा हजार रुपये जीएसटी वेगळा, म्हणजे एका कटचा खर्च तब्बल एक लाख अठरा हजार रुपये. पण हे सगळं बेसिक आहे. जर एखाद्या चित्रपटासाठी खास लुक डिझाईन करायचा असेल तर मग तो हा आकडा तीन ते पाच लाख रुपयांपर्यंत पोहोचतो. आणि त्याही पुढे म्हणजे जर आलिम फक्त स्टाईल सुचवायला लागला तर तो बोलायला लागला तर पंधरा मिनिटं भेट दिली तर तो त्यासाठी स्वतंत्र मानधन घेतो आणि त्याचा आकडा आलिमनं स्पष्टपणे सांगितलेला नाही. पण एवढं नक्की की तो फी काही हजारात नाहीये. मुंबईतल्या Hakim Salim hair and beauty lodge मध्ये सामान्यपणे हेअरकटची किंमत पुरुषांसाठी चार हजार रुपये, महिलांसाठी पाच हजार रुपये आहे. आणि हे ऐकून तुमच्या लोकल सलूनचं नाव डोक्यात यायला लागेल, पण हा बॉलिवूडमध्ये हेच नॉर्मल आहे. कारण या स्टाईल मागे किती डेडिकेशन आहे हे समजून घेऊया. रणबीर कपूरच्या संजू आणि ॲनिमल या चित्रपटासाठी आलिमनं तब्बल सहा महिने रिसर्च करून त्याचे लुक तयार केले होते. आणि हे फक्त कात्रीने केस कापायचं काम नव्हे तर एक आर्ट आहे असं म्हणणाऱ्याला हरकत नाही. पण आता खऱ्या गोष्टीकडे येऊया. अभिषेक बच्चनने त्याच्या पायावर नेमकी गोळी का झाडली होती? तर ही घटना घडली होती कॅनडामध्ये. दस या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान त्यावेळी अनुभव त्यावेळी अनुभव सिवा यांचे असिस्टंट आजारी होते, त्यामुळे त्यांची जबाबदारी आलिम हकीमवर आली होती. हेअर स्टायलिंग सह शूटिंगवर देखील लक्ष ठेवण्याचं तो एकाच वेळी अनेक कलाकारांशी स्टाईल करत होता आणि सेटवर देखील धावपळ करत होता. पण त्याच वेळी अभिषेक बच्चनने त्याला इशारा दिला होता की जर तू माझी हेअरस्टाईल वेळेवर केले नाहीस तर मी तुला गोळी झाडेन. आणि आलिमला वाटलं की हे फक्त मजेशीर धमकी देतोय, पण असं काय झालं की त्याचा हसूच थांबला, कारण सेटवर वापरली जाणारी प्रॉप गन अभिषेकच्या हातात होती आणि त्यानं ती वापरली सुद्धा. अर्थात ही काय खरी गोळी नव्हती, पण प्रॉप गन इतकी जोरात होती की आलिमच्या पायावर लागली आणि त्याला चालायलाही त्रास व्हायला लागला. आलिमनं ही कहाणी स्वतः एका मुलाखतीत सांगितली आहे. ही घटना हसत खेळत सांगितली जाते, पण त्यातून बॉलिवूड मधल्या प्रेशरचा अंदाज नक्कीच येतो. मोठ्या स्टारसाठी वेळेवर स्टाईल करणं हे एक युद्ध जिंकण्यासारखंच आहे आणि अशा युद्धात केव्हा गोळी लागेल हे सांगताच येत नाही. तर हे होतं बॉलिवूडच्या ग्लॅमरस दुनियेचं दुसरं रूप, जे कधी चकाचक नाही तर कधी कधी धोकादायकही असतं. आलिम हकीम सारख्या स्टायलिस्टमुळे हे स्टार सुंदर दिसतात, पण त्या सुंदरतेची किंमत लाखोंमध्ये जाते. आणि आपण बघतो तो हेअरकट, तो लुक, तो स्टाईल आणि सगळं काही अगदी परफेक्ट असतं, पण त्यामागे आहे अनेकांचं कष्ट आणि बऱ्याचदा लाखोंचा खर्च आणि केव्हा तरी एखादी गोळी देखील. बॉलिवूड विश्वातील ही माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.